सातारा व कराड शहरात उच्च दर्जाचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत, खासदार उदयनराजे भोसले यांच्या जिल्हा प्रशासनाला सूचना. सातारा जिल्ह्यात डेंग्यूचा विळखा, एकशे दोन रुग्णांना एकशे दोन जणांना डेंग्यूच्या डासाचा डंख, हिवतापाचे बावीस, चिकनगुनियाचे तीन रुग्ण. डेंग्यूसह साथीचे आजार रोखण्यासाठी आरोग्य विभागाचे प्रयत्न सुरू. सातारा शहरात सध्या मुसळधार पाऊस सुरू असून सर्वत्र खड्ड्यांचे साम्राज्य. सातारा शहरातील सायन्स कॉलेज ते पोवई नाका येथे मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने अपघाताला मिळत आहे निमंत्रण. सातारा सज्जनगड रस्त्यावर भले मोठे झाड कोसळल्याने वाहतूक काही काळ झाली होती ठप्प. कराडच्या शासकीय विश्रामगृहामध्ये तासवडे टोलनाक्याप्रकरणी स्थानिक वाहनधारकांची टोलमाफीसंदर्भात बावीस जुलै रोजी बैठक झाली. या बैठकीत महामार्ग प्राधिकरणाकडून टोलनाक्याच्या दहा किलोमीटरवर परिघातील सर्व स्थानिकांना दोन महिने टोल माफी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सर्वपक्षीय स्थानिकांनी कायमस्वरूपी टोल माफी मिळावी अशी मागणी केली आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेला गेल्या आठवड्याभरापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. जावली तालुक्यात सर्वदूर पाऊस झाला असून महू धरणातील पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ झाली आहे. यामुळे धरणातून सहाशे क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सातारा तालुक्यातील आतीत येथे वृक्ष लागवड चळवळीला बळ देण्यासाठी वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. आतीत ग्रामपंचायतीने यात पुढाकार घेत गावातील परिसरात सहाशे झाडांची लागवड केली. सातारा तालुक्यातील परळी भागात डेंग्यू सदृश रुग्ण आढळत असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सध्या मुसळधार पाऊस सुरू असून धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळे धरणातील पाण्यात लक्षणीय वाढ होत असून धरणात होणारी आवक नियंत्रित करण्यासाठी कोयना धरणातून पाणी सोडण्याचा निर्णय धरण प्रशासनाने जाहीर केला आहे. या कारणामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
कराड शहरात जो पाणीपुरवठा विस्कळीत झाला तो महामार्गाच्या चुकीच्या कामामुळे मुख्य पाईपलाईन वाहून गेली हे स्पष्ट कारण असले तरी असे अपघात पुन्हा घडू नये आणि जरी घडले तरी शहराला होत असलेला पाणीपुरवठा खंडित होऊ नये यासाठी कोयना नदीवरील कराड मलकापूर वारुंजी व उंडाळे या योजना इंटरलिंकिंग करणे गरजेचे असल्याचे मत माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी मांडले. त्यांनी पुन्हा एकदा कराडच्या पाणी प्रश्नाबाबत पालिकेच्या व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून कामाचा आढावा घेतला. खंडाळा तालुक्यातील जवळे येथे पटी नावाच्या शिवारातील बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी छप्पन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल केला लंपास. घरफोडी प्रकरणी खंडाळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. वडगाव गावाच्या हद्दीत वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी महिलेला पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर तिची जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली. दहिवडी गोंदवले रस्त्यावर दहिवडी येथे एसटीने दोन पादचाऱ्यांना तेवीस जुलै रोजी सकाळी सात वाजता उडवले. महादेव जगन्नाथ काटकर व महादेव कृष्णा खाडे दोघेही राहणार दहिवडी अशी जखमींची नावे आहेत. या अपघात प्रकरणी एस टी चालक राजेश संपत खामकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फलटण तालुक्यातील सरवडी गावाच्या हद्दीत पिकअप वाहनातून तीन गायी व तीन वासरे कत्तलासाठी घेऊन जात असताना पोलिसांना आढळून आली. पोलिसांनी पिकअप वाहन ताब्यात घेतले असून यातील जनावरांची सुटका केली. फलटण येथील जिती रस्त्यावर जिती नाका ते जिती या रस्त्यावर झाडांच्या काही फांद्या रस्त्यावर आल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. वाहन चालवताना अडथळा निर्माण करणाऱ्या फांद्या काढण्याची नागरिकांकडून होत आहे मागणी. कराड तालुक्यातील उंब्रज येथे पाटण पंढरपूर राज्यमार्गावर धोकादायकरित्या रस्ता खचल्याने मंगळवारी सकाळपासून येथे अपघाताचे सत्र सुरू झाले. तसेच वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ लागला. ही बाब निदर्शनास आल्यानंतर येथील युवा संघटक डी डी थोरात यांनी घटनास्थळी धाव घेऊन श्रमदान करून सदरच्या खड्ड्यात भराव टाकला.
शासकीय योजनेचा लाभ देण्यासाठी शासन आपल्या दारी या धर्तीवर कराड विधानसभा मतदारसंघामध्ये रामराज्य रथ विकसित भारत भाजप आपल्या दारी हा उपक्रम गेल्या काही दिवसापासून सुरू केला आहे. या माध्यमातून नागरिकांना शासकीय योजनेचा लाभ मिळत असून शेवटच्या पात्र लाभार्थ्यांपर्यंत योजनेचा लाभ मिळत नाही तोपर्यंत रामराज्य रथ उपक्रम असाच सुरू राहील, अशी माहिती भाजप सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी कराड तालुक्यातील पार्ले येथे रामराज्य रथाच्या पूजन प्रसंगी दिली. माण तालुक्यातील अनपटवाडी येथे सव्वा एकर शेतीतील घेवड्याच्या पिकावर अज्ञात व्यक्तीने तणनाशकाची फवारणी केल्याचा प्रकार समोर आला आहे. तणनाशक फवारणीमुळे हातातोंडाशी आलेले पीक पूर्णपणे सुकून गेले असून शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेची नोंद वाठार पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. कराडला पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनमध्ये बिघाड झाल्याने संपूर्ण शहरातील पाणीपुरवठा बंद कर झाल्याने गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. याची दखल घेत जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी कराडच्या नवीन पुलाची व जुन्या पुलाची पाहणी करून अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यशवंतनगर तालुका वाई ग्रामपंचायतीच्या हद्दीत पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचे ठेकेदाराकडून खोदकाम सुरू करण्यात आले आहे. यामध्ये कोणतीच खबरदारी न घेतल्याने अपघाताची मालिका सुरू झाली आहे. याविरोधात यशवंतनगरच्या ग्रामस्थांनी कामाला विरोध करत खोदकाम बंद पाडले. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर असून मागील चोवीस तासात कोयनेला एकशे चौसष्ट तर नवजाला एकशे पंचेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद. कोयना धरणातील पाणीसाठा पासष्ट टीएमसी झाला आहे. महाबळेश्वरमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. महाबळेश्वर तापोळा मुख्य रस्त्यावर महाकाय दरड कोसळली. दरड हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू. फलटण परिसरात हरवलेल्या मोबाईलबाबत दाखल तक्रारीनुसार फलटण ग्रामीण पोलिसांनी शोध मोहीम राबवून चार लाख साठ हजार रुपयांचे वीस स्मार्ट मोबाईल शोधून संबंधित मालकांना परत दिल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांनी दिली.
हद्दपार असतानाही पिस्तूल घेऊन घरी आलेल्यास पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केलीय. कराड शहरातील रेठरेकर कॉलनीमध्ये पोलिसांच्या पथकाने मंगळवारी ही कारवाई केली. निशिकांत निवास शिंदे असे पोलिसांनी अटक केलेल्याचे नाव. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑनलाईन नोंदणीमध्ये सातारा जिल्हा राज्यात आघाडीवर. सातारा जिल्ह्यात दोन लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे अठरा ऑनलाईन फॉर्म नोंदणी करण्यात आली.